अरे काय रे, मगापासून बघतोय तू माझ्याकडे का बघतोय असा?
अहो मामा, सकाळपासून मी बघतोय तुम्ही हे करताय, नक्की हा प्रकार काय?
बाबा तुला काय सांगायला, सकाळी उठलो आणि ते चहा आणि बिस्किट पिलोय, तिथनंच हा प्रकार सुरू झालाय रे बाबा.
अहो पण हा चाय आणि बिस्किटचा आणि ह्या योगाचा काय संबंध?
अरे बाबा ते बिस्किट होतं पतंजलीचं, ते पतंजली बिस्किट आणि चहा पिली, तिथनंच हा प्रकार सुरू झालाय. ते बाबा आहेत ना पतंजलीवाले, ती गेले वाटतं पोटात, त्यांचाच प्रकार हा.
अरे धन्य ते पतंजलीवाले बाबा आणि धन्य हे आमचे मामा.